ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. उन्हाळी क्रीडा प्रशिक्षण शिबिराला सुरुवात. क्रीडा अधिकारी कार्यालय हिंगोली व एकता युवा स्पोर्ट्स फाउंडेशन हिंगोली यांच्या वतीने तालुका क्रीडा संकुल हिंगोली येथे उन्हाळी क्रीडा प्रशिक्षण शिबिर राबविण्यात येत असून त्यामध्ये एकूण पाच खेळाचे प्रशिक्षण दिले जाणार आहेत. यामध्ये प्रामुख्याने ॲथलेटिक्स तसेच मैदानीमध्ये क्रिकेट, सॉफ्ट टेनिस, कराटे या खेळाचा समावेश असून या उन्हाळी क्रीडा प्रशिक्षणासाठी हिंगोली जिल्हाभरातून शंभरपेक्षा जास्त खेळाडूंनी सहभाग घेतला असून हे उन्हाळी प्रशिक्षण शिबिर दोन मे ते सोळा मे दरम्यान चालणार असून यामध्ये वरील सर्व खेळाची तांत्रिक माहिती, प्रशिक्षण आहार विषयी मार्गदर्शन, आत्मसुरक्षा व अलीकडील काळामध्ये मुलांचा मोबाईलकडे असलेला कल यावर सर्वात जास्त भर देऊन मुलांना जास्तीत जास्त मैदानावर कसे खेळता येईल याकडे लक्ष देण्यात येणार असून मुलांना मोबाईलपासून वंचित ठेवण्यासाठी मुलांनी मैदानावर खेळावे या अनुषंगाने या प्रशिक्षणाचा मुख्य उद्देश आहे. प्रामुख्याने ॲथलेटिक्स या खेळासाठी एकता युवा स्पोर्ट्स फाउंडेशनचे सचिव तथा एन आय एस प्रशिक्षक गजानन आडे प्रशिक्षण देणार आहेत. सॉफ्ट टेनिससाठी प्रकाश अडकिने तर कराटे प्रशिक्षणासाठी महिला प्रशिक्षक म्हणून समृद्धी कदम, बजरंग कदम असून क्रिकेटसाठी विशाल कदम असणार आहेत. तर नियमित प्रशिक्षणासाठी हिंगोली जिल्ह्यातील जास्तीत जास्त खेळाडूंनी या प्रशिक्षण शिबिरामध्ये सहभाग घ्यावा असे आवाहन हिंगोली जिल्ह्याचे क्रीडा अधिकारी माननीय राजेश मारावार साहेब तथा एकता युवा स्पोर्ट्स फाउंडेशनचे सचिव गजानन आडे यांनी केले आहे. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.